रामकृष्ण हरी. भजन शिकूया या उपक्रमाअंतर्गत याआधी अनेक व्हिडिओ टाकलेत आणि आपण त्याचा सर्वजण अत्यंत प्रेमाने स्वीकार केला आणि शिकत आहात. आज आम्ही एक गवळण आपल्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. गवळण आहे अधरी धरुनी वेणू, वेणू वाजविला कोणी ने वे नेणू. अधरी धरुनी वेणू, वेणू वाजविला कोणी नेणू. हे पहिलं चरण आहे. चार चरणाचा चार चरणाची गवळण आहे संत एकनाथ महाराजांची. दुसरं चरण आहे प्रातःकाळी तो वनमाळी घेऊनी जातो धेनू. तिसरं चरण आहे उभी मी राहे वाट मी पाहे केव्हा भेटेल मम कान्हू. नंतर चौथं चरण आहे एका जनार्दनी वाजविला वेणू ऐकता मन झाले तल्लीनू. मित्र, मी याचं ध्रुवपद पहिल्या अंतराला केलेले, पहिल्या चरणाला केलेले आणि दुसरं तिसरं चौथ्या या अंतर या चरणाला आपण अंतरा केलेली आहे. आणि सारखीच चाल असल्यामुळे प्रत्येक अंतरेची एक अंतरा मी तुम्हाला समजून सांगतो आणि त्याप्रमाणे बाकीच्या अंतरा घ्यायच्या आहेत. चाल अशी आहे, पांढरी सातच्या पंचममधून आम्ही भजन म्हणणार आहे आणि या भजनाला मला या ठिकाणी आमच्या पाठातील लहान मुलं साथ संगत करणार आहेत. सुरुवातीला आपण काय करू, माझ्या मागं म्हणा, म्हणजे कंठात बसून जाते. अधरी धरुनी वेणू म्हणा.
अधरी धरुनी वेणू.
हा, अधरी धरून वेणू.
अधरी धरुन वेणू.
छान. वेणू वाजविला कोणी नेणू.
वेणू वाजविला कोणी नेणू.
हा, म्हणजे अगोदर कंठात बसली चाल की मग ते एक एक काम पूर्ण असलं ना की मग पुढचं पकडता येतं. पण पहिलंही पूर्ण नाही दुसरंही पूर्ण नाही, त्यावेळेला काय होतं की ते भजन हुकून जातं, ते बिघडतं ते भजन. चाल एकदा कंठात बसली ना की मग आपल्याला मात्रा पकडायची आहेत. आता पहिल्या ओळीला अधरी धरुणी वेणू, मी नेहमीप्रमाणे जे सांगितलं ना त्याप्रमाणे तुम्हाला ओळखायचंय. सम कोणत्या ठिकाणी, पहिला प्रश्न. अधरी धरून वेणू, कुठं आली सम? सम कोणत्या ठिकाणी येते? जोरान सांग. नुवर.
समेची व्याख्या काय सांगितली की पहिल्या ओळीमध्ये अनायासे ज्या शब्दावर वजन येतं, ज्या अक्षरावर वजन येतं त्याला सम म्हणायचं. मग इथं वजन कुठे येतं? अधरी धरून वेणू. आलं लक्षात? वेणू कौन वेणू वाजविला कोणी नेनू. आता तिथं अधरी धरुनी वेणू नुवर समाली. दुसऱ्या ओळीत वेणू वाजविला कोणी नेनू, नेवर आली. मी आता टाळावर करून दाखवतो तुम्हाला, एक टाळ घे बघा. अधरी धरुनी वेणू, एक दोन तीन चार मात्रे आपण सुरू करायचे. बघा, अधरी धरुनी वेणू, अधरी धरुनी वेणू. कळलं बरोबर? अगदी सोपं आहे. मात्रेत जर म्हटलं तर कसं म्हणता येईल? एक दोन तीन चार पाच सहा, अधरी धरुनी वेणू. आलं लक्षात? कोणत्या मात्रेतून सुरू केलं भजन? सात मात्रेतून सुरू केलं की नाही? म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा अधरी, है ना? अधरी म्हणजे पहिली सम कुठं आली? सम कुठं आली? अधरी, हे का नाही? सात आठ एक, हे का नाही? सात आठ एक, अधरी अधरी धरून वेणू. दुसरी सम कुठं आली? नूवर आली. आणि भजन कुठून सुरू झालं? साती मात्रेतून झाले झाले ना, साती मात्रेतून. पण पुन्हा एकदा साता मात्रा येतो कुठेतरी, ते बघायचं आपण. मी म्हणतो बरोबर असं, अधरी धरुनी वेणू, कुठे आला? वेणू वेणू, है ना? हे जमलं की जमलं काम. म्हणजे मात्रे मोजू नाही म्हटलं तरी तिथंच येतं ते. एक दोन तीन चार पाच सहा वेणू, हे एक दोन तीन चार पाच सहा अधरी, सारखंच. मग तेवढे मात्रे म्हणायचे आणि ज्या मात्रेपासून भजन सुरू होतं तिथून तेच शब्द म्हणायचे भजनातले. आणि आपण भजन लिहून घेतलं वहीवर तर त्या अधरी अ अच्या ठिकाणी किती मात्रा लिहायचा? सात लिहायचा, सात लिहायचा. नंतर अधरी रिवर किती येईल? एक मात्रा. लक्षात घ्या, आहे का नाही? अधरी म्हणजे अवर सात आणि रिवर एक, किती? सम एक मात्रा आहे का नाही? हे बघा ना, अधरी म्हणजे सात, सात आठ एक, तिथून आवर तबल्याचं आवर्तन सुरू होतं. धरुणी वेणू, अधरी धरुणी वेणू वेणू, आलं लक्षात नाही. नंतर दुसरी ओळ, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू, आलं लक्षात. वेणू वाजविला कोणी नेनू, पटापट ध्यानात आलं पाहिजे, ठीक आहे नाही. वेणू वा म्हणजे किती सात मात्रा, वेवर कोणता मात्रा सात. नंतर लगेच सात नंतर आठ, एक कुठे येतो ते लक्षात घ्यायचं है ना. वेणू वा कुठे येतो, हा वेणू वाजविला, वेणू वाजविला कोणी नेनू, कोणी नेनू. कोर कोणता आला, कोणी नेनू. सातवा को, कोणी, कोणीचा को, कोर सात मात्रा, कोणी नेनू आणि ने, नेवर एक मात्रा म्हणजे सम. बस दोन ओळीमध्ये हे आपल्याला सापडलं इतकं की भजन कुठेच जात नाही, ते इकडे तिकडे जात नाही. लय पक्की पाहिजे, पण लय जर का मागं पुढं असेल ना गेलं मग. आता हे ध्रुपद झालं, मला वाटतं तुम्ही सुद्धा एकदा मला वाजून दाखवाय, माझ्या मागं वाजून, नंतर तुम्हाला अंतरा सांगतो. हम्म दुसरं एक टाळ घे, हा ते घे. आता हार्मोनियम सुद्धा बघा, यांचं म्हणूनही घेतो आणि हार्मोनियमच्या पट्ट्या दाखवतो. हे पांढरी सात आहे, मी परत आठवण करून देतो, ही पेटी स्केल चेंजर असल्यामुळं हे हा पांढरी सात आहे, पांढरी सात, पण इथे इथे आणली अशी इथे, त्याच्यामुळं हा काळी एक आपल्याला जो दिसतो तो पांढरी सातवर आला, म्हणजे पांढरी सात मध्ये आणि पंचम मधून भजन मी स्टार्ट करतोय. बघा नुसतं हार्मोनियमच्या पट्ट्या बघा, हे पहिली ओळ, आवाजात पहा, अधरी धरून वेणू म्हणा,
अधरी धरून वेणू,
पुन्हा एकदा पहा, अधरी धरून वेणू.
अधरी धरून वेणू.
दुसरी ओळ बघा, पुन्हा बघा, आवाजात बघा, वेणू वाजविला कोणी नेनू,
वेणू वाजविला कोणी नेणू।
वेणू वाजविला कोणी नेणू।
वेणू वाजविला कोणी नेणू।
बस आता परत अधरी धरुणी वेणू त्याला लावायचं. अधरी धरून वेणू म्हणा.
अधरी धरून वेणू।
वेणू वाजविला कोणी नेणू।
वेणू वाजविला कोणी नेणू।
आता दोन्ही ओळी सोबत, हा दोन्ही ओळी. अधरी धरून वेणू वेणू वाजविला कोणी नेणू।
अधरी धरून वेणू वेणू वाजविला कोणी नेणू।
बस झालं ध्रुवपद. आता प्रातःकाळी तो वनमाळी, त्याचं चाल बघा. प्रातःकाळी तो वनमाळी,
प्रातःकाळी तो वनमाळी।
प्रातःकाळी तो वनमाळी,
प्रातःकाळी तो वनमाळी।
घेऊन जातो धेनू,
घेऊन जातो धेनू।
घेऊन जातो धेनू.
घेऊन जातो धेनू।
बस याला ध्रुपद लावायचं. अधरी धरुनी वेणू वेणू वाजविला कोणी नेनू.
अधरी धरून वेणू वेणू वाजविला कोणी नेणू।
बस असं दोनदा म्हटलं की तिसऱ्यांदा भजन तोडायचं. आणि याच पद्धतीनं ज्या पुढच्या दोन चरण आहेत, तिसरं आणि चौथं, या याच्यासारखंच पुढे घ्यायचंय. फक्त शेवटी एक मात्रा बदलतो, ऐकता किंवा किंवा तिथे सहाच्या ऐवजी सात येतो, कारण सहा आणि सात सोबत येऊ येऊ शकतो, हे लक्षात घ्यायचं. आता प्रातःकाळी तो वनमाळी, आपल्याला वर्षी वरचं चरण समजलं ध्रुवपद. आता प्रातःकाळी तो वनमाळी घेऊन जातो धेनू, हे टाळामध्ये लक्षात घ्यायचे, टाळात बसवायचं. प्रातःकाळी तो वनमाळी, प्रातःकाळी तो वनमाळी, पटपट सांगा किती मात्रेवर सुरू झालं?
हा
सहाव्या.
सहाव्या. पुन्हा बघ एकदा. हम्म प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी तो वनमाळी. किती?
सातव्या.
नक्की किती?
सातव्या.
सातव्या म्हणते, पहिल्यांदा सहाव्या म्हटलं. इकडे निरीक्षण करून बघा ना तुम्ही. प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी. किती आहे? प्रातकाळी. हा किती आहे? प्रातकाळी. सहा सात आठ एक. प्रातकाळी असं ध्यानात यायला पाहिजे ना, म्हणजे कन्फ्युज नका हो. इथं ध्यानात ठेवा फक्त. प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी तो वनमाळी. दुसरा तुकडा, तो वनमाळी, तो वनमाळी घेऊन जातो धेनू, घेऊन जातो धेनू, घेऊन. आता या ठिकाणी घेऊन जातो धेनू आपण थांबलो. घेऊन जातो धेनू, घेऊन, कारण ते शब्द कमी आहेत म्हणून त्या ठिकाणी असा स्वर घ्यावा लागतो. बरोबर? कितवा मात्रा पकडायचा? हे बा, घेऊन जातो धेनू, घेऊन जात. घेऊन कुठून आहे? म्हणून सहापर्यंत वाट बघावी लागते कमी शब्द असल्यामुळं. मग वाट बघायची म्हणजे काय? तिथे स्वर घ्यायचा. पुन्हा लक्षात घ्या बा, घेऊन जातो धेनू, घेऊन जातो धेनू अधरी. लक्षात आलं? परत थांबावं लागतं आणि अधरीवर पकडावं लागतं. मध्ये पकडायचं नाही, मध्ये पकडलं तर भजन बिघडतं ते. आलं लक्षात तुमच्या आता? आता माझ्या मागे तुम्ही कोरस करून पूर्ण म्हणून दाखवायचं आपल्याला श्रोत्यांना. तुम्हाला सगळे बघतात तिकडे. हा अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू,
अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू,
अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू।
अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू।
प्रातःकाळी तो वनमाळी, प्रातःकाळी तो वनमाळी,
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 घेऊन जातो धेनू, हो घेऊन जातो धेनू, अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू।
अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू।
खाली मान. उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी आहे वाट मी पाहे,
उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे वाट मी पाहे,
उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे वाट मी पाहे,
उभी मी राहे वाट मी पाहे, उभी मी राहे वाट मी पाहे,
केव्हा भेटेल मम कान्हू, केव्हा भेटेल मम कान्हू। अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला मम, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू।
अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू, वेणू वाजविला कोणी नेणू।
एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू,
एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू,
एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू।
एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू।
ऐकता मन झाले तल्लीनो, ऐकता मन झाले तल्लीनो। अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू। अधरी धरून वेणू, अधरी धरून वेणू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू, वेणू वाजविला कोणी नेनू।